मोठे येत होतीस.
अजून काय राहिलंय का ग पोर्णिमा?
काय नाही झालं आता एवढं.
<laughs> तर फायनली मित्रांनो, पोर्णिमा निघाली तिच्या गावी आणि आम्ही पण सगळीजण चाललोय पोर्णिमाला सोडायला तिच्या घरी. शांता मावशी, मी, आमच्या जाऊबाई, बाणताई, चला की तुम्ही पण, मग तुम्हीच राहिला आता. सानूला झोप आली म्हणून मावशी झोपवायला लागले त्या. गाडी अजून आली नाही, गाडी केली म्हणून आम्ही सगळे निघालोय पोर्णिमाला सोडायला.
आली गाडी.
आणि म्हणलं आमच्या आजींची पण गाठ पडेल, म्हणलं जाऊन येऊया, लय दिवस झालं बोलवते त्या. तर मग म्हणलं आज निघावंच पोर्णिमा सोबत. तिकडं बघा पोरांची चिल्लर पार्टी गाडीची वाट बघत बसली. माही, आदित्य, कपडे घालून होते तिकडे या.
ए
दवाखान्याची कागद.
येवरा आला गाडी घेऊन बघा.
सगळे कागद घे.
आली का येवरा गाडी?
आली. चला.
ती माझ्या फायली घ्यायचंच कोण
दीदी. हॅलो.
जुदाई जुदाई.
हा.
गप्पावर, रडू नका मावशी.
बाय. थांबा बघ.
येणार आहे अजून, थांबा, 3 महिन्यानं माघारी.
इकडे दे माझ्या हातात.
काय ये, रडू नको, चल.
चला, रडू नका.
ही लय जड आहे.
सगळ्याला 10 जणाला रडव.
अगं, ही लय जड आहे, खांद्यावर घ्यावं लागतंय मला.
द्या इकडं तिला माझ्याकडं.
तिच्या मोबाईल घे माझा. ए, तुमचं ते खारीचं पोस्ट राहत आहे.
ए, खारीच टोस्ट किती दिली. रडू नको.
गप्पा हो मावशी आता, चला.
चल आहे, चल चल पुढे.
कालच आमच्या मावशी पण आले त्या बघा, न सांगता आले त्या आणि लगेच निघायला लागलेल्या. आज राहावं म्हणलं त्यांना आणि आपल्या दोघींचं बोलणं झालं नाही, त्यामुळं म्हणलं आता तुम्हाला जाऊच देत नाही मी, इथंच राहावं म्हणलं.
मी बाहेर राहत नसते.
बा ना, तिचा बड्डे आहे आता, कुठं चालला?
चांगलं राहायचं दिदे.
नाही मग आता फक्त बांगडीतल्या पिनच राहिली असतील, बांगडी सहित घेऊन चालली. लय लांब गाडी उभा केली.
मला खिडकीकडे बसू द्या.
चला, मी पण खिडकीकडनंच बसणार आहे.
तिकडे बस. तिकडे बसा. ए पोर चमचे.
शायनिंग मारायला लागलाय.
होय. नाही नाही, अजून नाही.
नका रडू नका.
लवकर यायचं, लवकर या.
बुड बुड्या बुड्या बुड्या.
मला नाही रडायला येत. जाऊ का मम्मी?
वेळापूरमध्ये आलोय बघा आम्ही आता. म्हणलं युवराला महादेवापाशी तरी थांबवायचं, आम्ही दर्शन तर केलं असतं, पण युवराने लय पुढं गाडी थांबवली, मागं पण जाता येईना. लेकरं झोपले ते आता सगळे, गुडिया, सानू, आदित्य आहे का? हाय हाय. <laughs> माही हाय. ही दोघं जागे आहे, ती बारक्या दोघी पण झोपले त्या. मावशींला टाकलंय माग, सानूला घेऊन बसा म्हणलं.
नाही, बरं केलंय, मागं टाकलंय ते.
म्हणलं तुम्ही सारखं उतरता, तुम्हाला आपलं तिथंच बसवलेलं बरं आहे म्हणलं.
हा, सारखं उतरतोय आम्ही खाली. तो माझी
4 वाजले त्या आणि आम्ही आलेलो आहे आता दिघंचीमध्ये. आणि येतानाच बघा आता सानूच्या उलट्या झाल्या त्या. सानूचा पहिलाच प्रवास आहे हे. आता मी काहीतरी खायला घेते आजीसाठी. आता मी वडापाव घेतलाय. भजी काय गरम गरम मिळाली नाहीत. म्हणलं आता पुढे घेऊया, कारण आजींला आमच्या भजी खूप आवडते. पुढे पुढे घेते मी आता बघ. वडापाव तेवढं घेतल्यात, पोरांनी काय खाल्लं नव्हतं आणि सानूची पण उलटी झाली. सानूने सकाळपासून काय खाल्लेलं नाही, त्यामुळे म्हटलं सानूला वडापाव तरी चारावा, म्हणून सानूसाठी वडापाव घेतलाय. दुसरीकडे आली आता आणि इथं कांदा भजी आहेत, तर मग इथंच घेते मी. आणलं बघा. आणि सानून पण खायला चालू केलं आत्ताच, हाय का नाही सानू?
पुन्हा शिकली ग? पुन्हा शिकली.
सानूला येड्या आणि सानूला गप गप बसली होती जशी उठली तशी. गुडिया पण खाती. <laughs> खावा.
हम इस अदा पे क्यों ना
हा लागा रस्ता पुढे राहिला आता. तर इथं बघा घाटात थांबलो होतो आणि फोटोशूट केलं, एक स्लो मोशन काढला रील्स. आणि इकडे बघा ह्या मंदिराजवळ थांबलोय आम्ही, विठ्ठलाचं मंदिर आहे बघा. आणि इकडे बघा किती भारी पवन चक्की आहेत पाठीमागं, एकदम जवळ आहे तिथून दिसते. चला आता गाडीत बसूया. लागा दार काय खिडकी केली काय? चला सुकू नका, घर आले, चला चला.
काय वाजलं ग?
मोबाईल वाजला. तुम्हाला तर बाहेर यायला बी परवानगी नाही.
मला यायची नाही येत ना बाहेर तर.
बघा घरी आणि आमचं मामा आलं बघा आम्हाला पळतच बघून.
ऐ
शांता मावशीला ओळखतोय वा.
ऐ ऐ ऐ ऐ
इकडं बघा बसले आई काका. बरं आहे ना गिरिजा? काय चाललंय?
बया.
चल आजी पण आल्या बघा. सानूला आता कोण नाही लागत.
सानूला सानूला घे की.
आली ते तुम्ही लय सुकला हो.
बाबा.
त्याला मेकअपच केला नाही. काय अशीच आहे आत्या, काय करायचं?
झाला का हो तुमचं? दिसा ना तुम्ही. मागणं प्रकाश पडतोय वा, दिसा ना तुम्ही. मामा मारते त्या गप्पा बघा ताईला.
दार कुठं तवा तवा आलेली.
ऐ
मटण आणलंय का?
हो.
काय
काय आता काय करायचं आता?
खाते खाते खाते. कसं झालं या भाऊजींना जाऊया.
यायला नको म्हणलं तुमचं जावाय घरी राहून सुद्धा.
आता काय आला नाही, काय करायचं? तिनं आणला नाही. आता राहू दे, राहू दे, राहू दे आता.
काय?
हं?
यायला नको म्हणलं, मला भांडले तर ती.
तू माघारी जा म्हणतो मग.
तुम्ही खवळणार नाही का?
तिला त्याला आणला नाही.
खवळणार नाही का तुम्ही मामा? जावायला खवळणार नाही?
खवळणार ना.
फोन देऊ का लावून तुम्हाला?
कामाला गेले ते कामाला.
कामाला गेलाय माझा, कामाला गेला.
तर चहा ते घेतला बघा आताच.
आडग्यावर कर नको इकडे इकडे.
आत्याने चहा केलता मस्तपैकी.
जाळी जाळी कुठे भांड्याची जाळी?
आता काय
तिला कळलं.
चालायचं.
कधी आता तिकडं आता?
येते की.
कधी नातूला घेऊन का नातूला?
नातूला घेऊन, नातूला घेऊन.
तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण. कुठं जायचं? बघ मामाच्या घरी. मामाच्या घरी जाऊया आता. इकडं स्वाती आवडते बाळाचं.
गुडिया पडची.
आता पोर्णिमाला सोडलं आणि ह्यांना घेऊन जायचं. चला वा आता सासरी तुम्ही. चला. तर आता आम्ही चाललोय बघा आजीच्या घरी. आजी यमुना आत्याच्या घरापाठीमागच राहते त्या. मामा आलत न्यायला. ती नको म्हणली दोघं, ती नको म्हणते दोघ.
या नाही नाही शांता ती पोरं.
शांत मग.
चप्पल काढ आधी, चप्पल काढ बाळा.
चल की सुना. तुला आले का आले का तुझ्या लागतं बघ, मला माहितीच आहे चांगलं.
हे बघा शेळ्या, कोंबड्या. चला या आतमध्ये.
येता ना आता आमच्या संग का नाही? आता मग बांधूनच टाकणार आहे गाडीत.
काय होतं पोटात दुखतंय?
जेवण ती केलं बघा आता, आणि आईंनी केलं होतं चिकन. तर आता मस्तपैकी जेवण केलं. सकाळपासून नव्हतं खाल्लं, नुसतं वडापाव <laughs> खाल्ला होता. आणि इकडे मामाला बस दिलाय काला करून, मामा खाते तो. आई तुम्ही लय खराब झाला हो, खराब लय झाला.
खरं आता तेवढं चालायचं म्हातारपणी, आता काय, आता सुधरायची बी वयाच्या मानानं चालायचं.
चला या आता का तिकडं, चला तिकडं.
शेरडी तर जायची अगं बाहेर.
शेळ्या बांधू टपावर.
शेरड आहे ते.
तिकडे यायला नको म्हणते, कारण शेळ्या येत्या बघा मित्रांनो, त्यामुळे नको म्हणते ती यायला. लय दिवस झालं मी पण नव्हती आली. आणि आईंची आणि आमच्या मामाची तर इच्छा होती की आम्ही यावं इथं, तर आली आता मी आई. आता तुम्हीच यायचं तिकडं.
हा घरी आली.
हा मामा येताय ना तुम्ही आता? उरका मग चला, मामाला घेऊन जातो आता बरं का. तर आता निघायच्या तयारीत आहे बघा. आणि भाऊजी पण आला. बरे भाऊजी बरं आहे का?
होय, हाय.
तुमची बायको पोच केली तुमच्यापाशी. कधी येत आहे मग तिकडं?
येऊ टाइम भेटल्यावर.
कधी? आता तुम्हाला टाइम लवकर भेटेल का? बांधा दोघी जणी.
अगे तिला माझ्या निघाले ग बाया.
हसून घे मग आधी, मग मला लाव.
आधीच ओळखते ती मला,
हा
आता पाहू की बाळा.
त्यामुळे हसायची गरज नाही.
पिल्या कवा यायची भूल जाता होई.
राहू दे, नको पाया.
मी नाही पडत.
जाऊ का?
होय.
रडू नका.
नाही रडत.
गिरील रडायचं काय औषध घेऊ आपलं.
चला होतो मी आता. येताना पौर्णिमाच्या बॅगाला होत्या, आता स्वातीच्या बघा किती येते. चला किती दिवसाचा आहे?
सव्वा महिना.
होय का? उचला चला,
गप रडू नको.
रडू नका आता, चला स्वाती.
ए गप ते.
बाहेर कोण रडकी इकडे.
ऐ भाऊजी
चल.
इकडे इकडे गळ्यात पड.
ये म्हणा, रडू नका आता, ये म्हणा.
आत्या
चला चला.
ग बसा.
येत जाईन, येत जाईन आता. होय.